अयोध्या प्रभू श्रीरामांची जन्मभूमी. तेच प्रभू श्रीराम ज्यांना आपण मर्यादा पुरुषोत्तम म्हणतो, कारण ते कधीही मर्यादा सोडून वागले नाही. पण अयोध्या नगरीच्या नागरिकांना श्रीरामाच्या ह्या शिकवणीचा विसर पडल्याचं दिसतंय. अयोध्यात एका दलित तरुणीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. तसंच तिचा मृतदेह एका नाल्यात फेकून देण्यात आलाय. तिची हत्या इतक्या क्रूरपणे केली गेली आहे की श्रीरामांच्या या नगरीत असं कृत्य घडू शकतं याचा कोणी विचारही करू शकत नाही. आजच्या व्हिडिओत आपण त्यावर बोलणार आहोत की नेमकं त्या मुलीसोबत घडलं काय, कसं घडलं, तिच्या अपराध्यांचं पुढं काय झालं. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. 30 जानेवारीच्या रात्री अयोध्या जवळ असलेल्या दर्शन नगर भागात भागवत कथा पठण सुरू होतं. भागवत कथा ऐकण्यासाठी जवळच असलेल्या आंबेडकर नगर या रोडवरील वस्तीमधील एक 22 वर्षाची तरुणी संध्याकाळच्या सुमारास घरातून बाहेर पडली. त्यापूर्वी तिने आपल्या मोठ्या बहिणीला आपण कथा ऐकण्यासाठी जात असल्याचं कळवलं आणि निघाली होती. पुढे हळूहळू अंधार वाढण्यास सुरुवात झाली, त्यामुळे तिच्या बहिणीला काळजी वाटू लागली. बहिणीने बराच वेळ वाट पाहिली, पण ती काही घरी आली नाही. त्यामुळे बहिणीच्या मनात शंकेचं काहूर माजलं. अंधार झाला तरी आपली बहीण घरी परतली नाही याचा विचार करून तिचा जीव कासावीस होऊ लागला होता. पुढे कुटुंबातील इतर मंडळी घरी आले. घरी आल्यानंतर तरुणीच्या बहिणीने त्यांना सगळी हकीकत सांगितली आणि त्यानंतर तरुणीचा शोधाशोध सुरू झाला. पण गावभर शोधलं तरी ती काही सापडली नाही. त्यामुळे कुटुंबियांना शेवटी पोलिसांचा पर्याय दिसला. त्यांनी 31 जानेवारी रोजी दर्शननगर पोलीस स्थानकात तिचा बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. पण पोलिसांनी तपास घेण्यास दिरंगाई केली असा आरोप तरुणीची बहीण आणि तिचे कुटुंबीय करताना पाहायला मिळत आहेत. तरुणीच्या कुटुंबांनी पोलिसांच्या भरोशावर न बसता तिचा शोध सुरूच ठेवला. 30 तारखेपासून बेपत्ता असलेली तरुणी 2 दिवस होऊनही न सापडल्यामुळे कुटुंबातील सर्वजण हतबल झाले होते. अशातच 1 फेब्रुवारी रोजी तरुणीच्या बहिणीचे पती शोध घेत घेत आपल्या शेतात आले, तेव्हा त्यांना शेतात तरुणीचे कपडे सापडलेले दिसले. त्या कपड्यांवर रक्त लागलेलं होतं. ते शोध घेत पुढे शेतातल्या ओढ्यापर्यंत पोहोचले, तेव्हा त्यांना रक्ताच्या थारोळ्यात नग्न अवस्थेत तरुणीचा मृतदेह सापडला. त्यांनी लगोलग तरुणीच्या मृतदेहावर कपडा टाकला आणि आपल्यासोबत असलेल्या इतर लोकांच्या सहाय्याने तिचा मृतदेह घरी आणला. तरुणीच्या मृतदेहाची अवस्था इतकी भयावह होती की ते पाहूनच तिची बहीण आणि इतर 2 महिला या बेशुद्ध पडल्या. प्रत्यक्षदर्शी आणि तरुणीचे कुटुंबीय सांगतात की तरुणीचा मृतदेह हा नग्न अवस्थेत होता. तिचे हातपाय देखील बांधलेले गेले होते. शिवाय हातापायांवर आणि तोंडांवर रेजल पट्ट्या सुद्धा मारलेल्या होत्या. हाडं देखील तुटलेले होते. दोन्ही डोळे देखील फोडलेले होते. त्याचबरोबर यात एक चीड आणणारी बाब म्हणजे तरुणीच्या गुप्तांगात दांडा खुपसण्यात आलेला होता असं गावकरी आणि कुटुंबीय सांगतात.
तरुणीचा मृतदेह सापडल्यानंतर परिसरात हळहळ व्यक्त होण्यास सुरुवात झाली. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला आणि पोस्टमार्टमसाठी पाठवला. इतक्या निर्दयतेने एखाद्या तरुणीची हत्या होते, त्यामुळे पोलिसांवर देखील मोठ्या प्रमाणात दबाव निर्माण झाला होता. पोलिसांनी लगोलग आपल्या तपासाची सूत्र हलवली. घटनास्थळी तपासणी केली तेव्हा त्यांना तरुणीचा मृतदेह ज्या ओढ्यात सापडला होता तिथूनच अगदी 200 मीटर अंतरावर रक्तानं माखलेली एक चप्पल मिळाली. तसंच पुढे काही काही अंतरावर रक्ताचे डाग देखील सापडले. त्यानंतर पोलिसांना संशय आला की तरुणीची हत्या ही ओढ्यात झाली नसावी, तर दुसरीकडे कुठेतरी तिची हत्या करून पोलिसांना चकवा देण्यासाठी मृतदेह ओढ्यात टाकण्यात आला असावा आणि शेतातून हे आरोपी गावाच्या बाहेर पळाले असावेत. पोलिसांचा हा संशय आणखीन पक्का झाला जेव्हा त्यांनी शेतात पायाचे काही निशाण आढळले. त्यानंतर पोलिसांनी जवळच असलेल्या शाळेत तपास केला तेव्हा शाळेच्या शौचालयात दारूच्या बाटल्या आढळल्या आणि रक्ताने माखलेले तरुणीचे काही कपडे देखील आढळले. पुढे पोलिसांनी 3 पथक आरोपींच्या शोधात पाठवली. काही CCTV footage तपासल्यानंतर शेवटी 3 आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. ताब्यात घेतलेल्या आरोपींमध्ये दिग्विजय सिंग उर्फ बाबा हा तरुणीच्या गावातलाच रहिवासी होता, तर रामकोरी आणि विजय साहू हे 2 इतर गावातले होते अशी माहिती समोर आली आहे. तसंच त्यांनी पोलिसांसमोर कबुली दिली आहे की त्यांनी हे कृत्य नशेच्या अवस्थेत केले. तर आम्ही हा व्हिडिओ शूट करेपर्यंत तरुणीच्या पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आलेला नाहीये. तर दुसऱ्या बाजूने तरुणीच्या हत्यारांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी तरुणीची कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी केली आहे. शिवाय या प्रकरणावरून आता उत्तर प्रदेशात राजकारण देखील होताना पाहायला मिळतंय. समाजवादी पक्षाचे खासदार अवधेश प्रसाद हे तर प्रेस कॉन्फरन्स दरम्यान ढसाढसा रडलेत. तसंच राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांनी देखील प्रकरणात योगी सरकारवर प्रश्न उपस्थित केलेत. आता या प्रकरणात पुढे काय होईल, तरुणीच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये काय समोर येणार, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.